गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त खुल्या जागेत नागरिकांनी परिसरातील प्रत्येक कुटुंबातील मयत व्यक्तीच्या आठवणीत त्यांच्या नावे जवळपास 60 झाडांचं वृक्षारोपण केलं होतं. ती झाडे सोमवार 2 सप्टेंबर रोजी पहाटे काही अज्ञात समाजकंटकांकडून वृक्षारोपण केलेल्या झाडांची तोड करण्यात आल्याने नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेचा तेथील नागरिकांनी तीव्र निषेध केला व तातडीने सदर घटनेची कल्पना पोलिसांना देऊन घटनास्थळी पोलिसांना बोलावून सदर घटनेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पर्यावरण वाचवण्यासाठी सर्वत्र जनजागृती मोहीम करण्याचे अत्यंत महत्त्वाचे असताना सदर झाडे तोडण्याच्या घटनेमुळे पर्यावरणप्रेमींकडून देखील हळहळ व्यक्त होते. तसेच सदर घटना आगामी काळात घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून देखील कायदेशीर कठोर पावले उचलावीत अशी परिसरातील नागरिकांनी मागणी केली. यावेळी आप्पांना संकेश्वरी, चंद्रकांत कोठावळे, रवींद्र तारळेकर, विजय नांदर्गे, विनायक चव्हाण, पल्लवी कुंभार, माधुरी चौगुले, सुनंदा सावंत, साधना तारळेकर, अर्चना मादिगार, सुगधा पटवर्धन, नीलम खोत, शैलजा कोठावळे, भाग्यवती माने, जयश्री संकेश्वरी, सरोजिनी काटकर, ललिता कणसे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरातील गुलमोहर कॉलनी व सुरभी कॉलनी या जागेतील ओपन पीस इथं 15 ऑगस्ट रोजी सर्व नागरिकांनी मिळून एक 60भर झाडं लावली होती. काल रात्री त्या झाडांची अज्ञात इसमांनी नासधूस केली आहे. त्याची दखल घ्यावी आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी असणाऱ्या ओपन स्पेसमध्ये सदर कॉलनीमधील सर्व नागरिकांनी 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक घरात एक स्मरणार्थ म्हणून 60 झाडं लावलेली होती. तर ती 15 दिवसात अज्ञात इसमांनी काल रात्री ती झाडं सगळी नासधूस केलेली आहेत आणि पूर्वी नगरपालिकेत काही झाडं लावली होती ती नासधूस केलेली आहेत. तरी त्या कोण नासधूस केले त्यासाठी गावभाग पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेलीच आहे. तर त्यांना कोण नासधूस केली, काय दिली, त्याचा हे करून त्यांना कठोर शासन झालं पाहिजे.